नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर वकिलांनी बूट फेकल्याच्या निषेधार्थ माधवनगरमध्ये रॅली. माधवनगर जयंती महोत्सवचे कार्यकर्ते आक्रमक. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेच्या विरोधात माधवनगरमध्ये निषेध सभा घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते माधवनगर जकात नाकापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. माधवनगर जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष सचिन साबळे निषेध सभेवेळी म्हणाले की, न्यायाधीश आणि वकिलांना होणारी मारहाण हा चिंतेचा विषय बनला आहे. कारण कायद्याचे राज्य, न्यायाच्या तत्वांना महत्त्व देणारे समाजात वकील हे न्यायापर्यंत पोहोचण्यापर्यंत अपरिहार्य माध्यम म्हणून काम करतात. न्यायाधीश न्यायदानाचे कार्य करत असतात. सदरची घटना अत्यंत निंदनीय व गंभीर असून न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर आणि संविधानाच्या मूल्यांवर हा झालेला हल्ला आहे, असं मत व्यक्त करण्यात आलं. यावेळी माधवनगर जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष सचिन साबळे, SG friends circle संस्थापक अध्यक्ष गणेश शिंदे, उत्तम खांडेकर, जितेंद्र माशाळे तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे Pratap Vichare, Republican Party of India Madhavnagar शहराध्यक्ष जितेंद्र पवार, वकील फारुख मुजावर, काँग्रेसचे Vikram Kamble, Republican Party of India Madhavnagar Yuva Aghadi शहराध्यक्ष चंदन बनसोडे, संजय कांबळे, वंचितचे सुनील कोळेकर, तेजस नांद्रेकर, तुषार नांदेकर, रेखाताई शेंडे, सुमन कांबळे, गणेश रोकडे, स्वप्नील रोकडे, इम्रान पुणेकर, गजानन आवळे, श्रीकांत खांडेकर, रफिक अत्तार, विक्रम कांबळे, दीपक जगताप, नाभिक संघटनेचे संभाजी सूर्यवंशी, तुकाराम कांबळे, सागर शिंदे, आनंद सोनटक्के व माधवनगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राजेंद्र पाटील.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.